शेती करावीशी वाटते, परंतु ती तितकीच खर्चिकसुद्धा असते. आता हेच पहा ना की ही जी आपली डाळिंबीची बाग आहे, तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की पाऊस गेल्यानंतरनं सगळ्यात महत्त्वाचा जो आपला प्रॉब्लेम असतो तो म्हणजे तणाचा. हे तनव्यवस्थापन कसं करायचं, तिथे पाहू शकता की अगदी गवत जे आहे ते त्याची अगदी थापची थाप बसलेले आहे. आता हे गवत जे आहे ते सगळ्यात महत्त्वाचं हे जे काम करत असतं की अन्नद्रव्ये जे आपण झाडांना म्हणजे त्यांच्या वाढीसाठी, फळांच्या वाढीसाठी जी अन्नद्रव्ये आपण ड्रीपमधून सोडत असतो किंवा जी खते आपण आपल्या बागेसाठी वापरत असतो, तर ते शोषून या तणाची वाढ आहे ना एकदम फास्टमध्ये त्यांची ग्रो होत असते. आपल्या पिकात आपल्याला एवढी ग्रो दिसत नाही, इतकं यांची वाढ अगदी जोमाने होत असते. आणि त्यातली त्यात पावसाळ्यानंतर ना तर काय विचारायलाच नको. आता हे जर असं बसलेलं गवत हे जर काढायचं म्हटलं तर हे किती खर्चिक काम आहे हे तुम्हा आम्हा सगळ्यांनाच माहिती आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे काढल्यानंतर ना परत मला वाटतं 15 एक दिवसांनी परत आहे ती कंडिशन होत असते, म्हणजे 15 एक दिवसांनी परत गवत हे येतच असतं. तर यासाठी ना म्हणजे बागांसाठी तरी सर्वात उत्कृष्ट मार्ग, सगळ्यात उत्कृष्ट उपाय तनव्यवस्थापनाचा म्हणजे तुम्हाला दाखवते एक मिनिट. सगळेच यूज करतात, परंतु त्यातही मी सांगेन की जे यूज करत नसतील आपल्या फळबागांसाठी तर त्यांनी आवर्जून करावा. तुम्हाला पलीकडे आवाज येतच असेल. तर आपल्या शेतामध्ये सध्या grass cutting चं काम सुरू आहे, पाहू शकता एक मिनिट. कटिंग झालेलं जे ग्रास असतं ना, तर हे अशा प्रकारे हे जमिनीवरती पडलं जातं. याने जे जे काही शोषून घेतलेलं आहे आपल्या जमिनीतून, तर ते पुन्हा त्याची कटाई झाल्यानंतर ना तिथे जमिनीवरती पडतं आणि ते तिथेच त्याचं कुजण्याचं काम होतं. आता या कुजण्याच्या प्रोसेसमध्ये काय होतं की याने जे जे जमिनीतून घेतलेलं आहे ते विघटन होऊन तिथेच त्याला सोडावं लागतं. अर्थातच आपल्या मातीचा, आपल्या जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब असतो त्याची गुणवत्ता अतिशय चांगल्या प्रकारे सुधारते आणि आपल्या ज्या बागेमध्ये ना खूप चांगल्या प्रकारचे रिझल्ट आपल्याला मिळतात. आता बाग कोणतीही असू द्या, रासायनिक म्हणजे काय म्हणतो आपण, म्हणजे तण घालवण्यासाठी काय यूज करतात ते तणनाशक, तर ते इतकं डेंजर आहे की आम्ही एक छोटासा आमचा अनुभव असा आहे की या बागेत जर तणनाशकाची फवारणी झाली तर पूर्ण फळांना, म्हणजे जिथे जिथे त्या तणनाशकाचा आपण वापर केलेला आहे ना, तर तेथील तेथील पूर्ण फळांना अगदी अक्षरशः असा डांबऱ्या हा एक जो रोग आहे ना तो खूप जास्त प्रमाणात अटॅक करतो. म्हणजे तणनाशक हे खूप हानिकारक असतं थोडक्यात. आणि महत्त्वाचं म्हणजे जे खूप महत्त्वाची जी जीवाणू असतात आपल्या शेतीसाठी, म्हणजे जे अन्नद्रव्य शोषण्याच्या कामात झाडांची मदत करणारे जे जैविक घटक असतात, जीवाणू असतात, त्याला मारण्याचं काम तणनाशक करत असतं. त्यामुळे पाहिजे त्या ठिकाणी म्हणजे बांधावरती वगैरे मारलं तर ठीक आहे, परंतु आपल्या अशा अनमोल बागांमध्ये किंवा ठराविक प्लॉटमध्ये वारंवार तणनाशकाची फवारणी खूप घातक ठरू शकते.